देशव्यापी भारत बंद पुकारण्यात आलेला आहे या भारत बंदला आत्ता एक वाजेपर्यंत देशभरातनं अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे पुणे शहरातील विविध पक्ष संघटना आंबेडकरी चळवळीतील सक्रिय नेते व कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने आज कलेक्टर समोर तीव्र निदर्शनांचे आयोजन करण्यात आले होते या आंदोलनामध्ये बहुजन समाज पक्ष असेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल दलित पॅन असेल रिपब्लिकन युवा मोर्चा असेल आझाद समाज पार्टी असेल वंचित बहुजन आघाडी असेल यासह जवळपास शंभरपेक्षा अधिक पक्ष संघटना सहभागी झालेले आहेत आणि आज त्यांच्या वतीनं या ठिकाणी निषेध सभेचं आंदोलन सुरू आहे हा बंद अत्यंत शांततेनं कोणत्याही स्वरूपाची जोर जबरदस्ती न करता यशस्वी होत आहे हे अत्यंत महत्वाचं आहे मी राहुल दंबाळे अध्यक्ष रिपब्लिकन युवा मोर्चा जय É isso aí, é isso, aí. É isso aí. ہل کراؤ بند کرو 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 बंद करा न Oh! Vale.